जे मी वारंवार बोलतोय मागच्या काही दिवसापासून की जो स्थानिक प्रशासनाने म्हणजे स्थानिक पोलीस स्टेशनने काय तपास दिलेला आहे CID कडे, हा योग्य आहे का? CID office, SIT सर्व अधिकारी तपास योग्य दिशेने करत आहेत, चांगला करत आहेत. SP साहेबांचं काम मागच्या 3 दिवसापासून 2.5 महिन्यापासून बघतोय आपण, एक चांगल्या पद्धतीनं चालू आहे. परंतु जो बेसिकली काही तपास आहे जो समाधानकारक नाही, एकदम चुकीच्या पद्धतीने झाला आहे, त्यानुसार त्यावर सुद्धा आम्ही SP साहेब आम्ही काल चर्चा केली. एक धक्कादायक माहिती समोर अशी आली की SP साहेबांना याच्यात कुठलीही माहिती पुरवली गेलेली नाहीये की नेमकं कशा प्रकारे ही घटना घडली, 6 तारखेला ॲट्रॉसिटी का नाही घेतली, ती घेतली असती तर पुढची कुठलीच घटना घडली नसती. ज्या ज्या केसेस घेतल्या त्या वेळ निघून गेल्यावर, खून झाल्यावर घेतल्या. अशा प्रकारच्या सर्व माहितीसाठी किंवा अशा इन्व्हेस्टिगेशनसाठी कृष्णा आंधळे हा फरार म्हणजे फरार आरोपी आहे. तो मागील 2 वर्षापासून फरार आहे, आता देखील फरार आहे. पोलिसांनी त्याला का म्हणजे आश्रय दिला, त्याला का मित्र बनवून घेतलं, लोकांची खून करण्यासाठी, दरोडा टाकण्यासाठी, खंडणी मागण्यासाठी, अपहरण करण्यासाठी त्याला मित्र बनवलं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर या सगळ्या विषयावर आजचं जे अन्नत्याग आंदोलन आहे आज 10 वाजल्यापासून कुटुंबीय आणि गाव आम्ही करत आहोत.
म्हणजे एकंदरीत असं दिसतंय का की जे प्रशासन आहे आणि पोलीस प्रशासन आणि